सामाजिक जाणीवेतून समाजासाठी अहोरात्र कार्यरत असणाऱ्या इम्तियाजभाई मोमीन यांच्यामुळे अल्पसंख्याक समाज भाजपाच्या पाठीशी आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांचा अभ्यास करून त्याचा लाभ गोरगरीब आणि सर्व स्तरातील नागरिकांना मिळवून देण्यासाठी वैदवाडी रामटेकडी परिसरातील नागरिकांच्या मनातील नगरसेवकाची जबाबदारी भाजपाकडून आम्ही घेत आहोत, असे मत भाजपा हडपसर विधानसभा अध्यक्ष संदीप दळवी यांनी केले. सुरक्षा फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने भाजपा अल्पसंख्याक अध्यक्ष इम्तियाज मोमीन यांचा वाढदिवस भव्य रक्तदान शिबिर, मोफत नेत्र तपासणी, अल्पदरात चष्मे वाटप, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आणि बांधकाम व मजुरी करणाऱ्या कामगारांना पेटी व घर संसार साहित्य वाटपाच्या कार्यक्रमाने आयोजन करण्यात आले होते. यावेळी भाजपा हडपसर विधानसभा अध्यक्ष संदीप दळवी, संघटक सरचिटणीस गणेश घुले, भाजपा अल्पसंख्याक उपाध्यक्ष समीर पठाण, RPI वाहतूक आघाडी अध्यक्ष यादवजी हरणे, उद्धव चिलवंत, जनविकास श्रमिक संस्थाचे रामक्रिसन कलवले, त्रिंबक गडकरी, निकिता दहिरे, तानाजी शिरसाट, नवनाथ गाडे, सुधीर शिंदे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. रामटेकडी आणि वैदवाडी परिसरातील लाभार्थी महिला आणि नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी प्रायोगिक तत्वावर 1000 बांधकाम व मजुरी करणाऱ्या कामगारांना पेटी आणि घरसंसार साहित्याचे वाटप केले, तर 478 रक्तदात्यांनी रक्तदानाचा हक्क बजावला. यावेळी परिसरातील नागरिकांनी इम्तियाज मोमीन यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित विविध सामाजिक उपक्रमाचे कौतुक करत मोठ्या संख्येने उपस्थित दर्शवत प्रत्यक्षात भेटून शुभेच्छांचा वर्षाव केला.
आज आमचे मित्र आणि भारतीय जनता पार्टी पुणे शहराचे अल्पसंख्याक समाज आघाडीचे अध्यक्ष श्री इम्तियाजभाई मोमीन यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त मी हडपसर मतदारसंघाच्या वतीने मी इम्तियाजभाईंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज भाईंनी दरवर्षीप्रमाणे मी जवळजवळ गेली 4-5 वर्ष भाईंच्या वाढदिवसाला येतोय आणि हा वाढदिवस ते कधीही वैयक्तिक साजरा न करता, आपल्या कुटुंबासाठी न करता, रामटेकडी वैदवाडी परिसर हे माझं कुटुंब आहे अशा प्रकारे ते वाढदिवस साजरा करत असतात. त्याचप्रमाणे आज त्यांनी सकाळपासून मी बघत होतो की रक्तदान शिबिर असेल आणि जे बांधकाम मजूर आहेत त्यांना किट वाटप असेल आणि ज्या गोरगरीब महिला आहेत रामटेकडी वैदवाडी परिसरातील त्यांना आवश्यक असं संसाराचं साहित्य असा कार्यक्रम आज भाईंनी या ठिकाणी घेतला. मी याबद्दल भाईंचं खूप खूप अभिनंदन करतो. त्यांची भावी वाटचाल चांगली जावो आणि जे भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीशी नक्की राहील. अल्पसंख्याकाचं आमचा एक चेहरा म्हणून इम्तियाज भाई या हडपसर मतदारसंघामध्ये आहेत.
भाजपा हा अल्पसंख्याकांच्या मागं नक्कीच उभा राहील आणि आम्ही पण सर्वजण इम्तियाजभाईंच्या मागे उभा राहतो आणि त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
अल्पसंख्याक आघाडीचे शहराचे अध्यक्ष आणि आमचे मित्र इम्तियाजभाई मोमीन यांचा आज वाढदिवस. त्यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या मनातल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत यास त्यांना शुभेच्छा.
पुणे शहर अल्पसंख्याक मोर्चाचे अध्यक्ष माननीय इम्तियाजभाई मोमीन यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक रामटेकडी मधील नागरिकांना अन्नधान्य असेल, घर संसारचे किट असेल, असे अनेक वस्तूचे वाटप करून आपला वाढदिवस साजरा करत आहे. एक रामटेकडी भागाचा युवक, अनेक युवकांचा आशास्थान आणि आमच्यासारखे भरपूर युवकांना ताकद देणारा, रामटेकडी नव्हे तर अखिल पुणे शहरामध्ये ज्यांच्या कामाचा डंका वाजतो असे आमचे इम्तियाजभाई मोमीन यांना मी अल्पसंख्याक समाजातर्फे खूप खूप वाढदिवसाचे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. इम्तियाज मोमिन ने जो भी कार्यक्रम किया है गरीब लोग के लिए, जो भांडे बर्तन दिया है, राशन दिया है, वो सब मिला है, उसके लिए उनके जन्मदिन के लिए खूब खूब शुभेच्छा.
गरीब लोगों को योजना का लाभ दिया है, वो उसको सब गरीब लोगों को मिला है और उनके वाढदिवस के वास्ते उनका हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
इम्तियाज भाई वाढदिवसाचा हार्दिक शुभेच्छा आणि दवाखान्याचा कार्यक्रम घेतलेले आणि भांड्याचं सामान वाटप घेतलेले, पेटे वाटप घेतलेले, त्याच्यामुळे धन्यवाद गरिबांसाठी.
मी इम्तियाज मोमीन, पुणे शहर अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा. आज माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्यावर जे प्रेम करणारे माझे जवळचे कार्यकर्ते आहेत, जे माझे भाऊ आहेत, यांनी आज माझ्या वाढदिवसानिमित्त एक मोठे आरोग्य शिबिर या ठिकाणी राबवले, ज्याच्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, ज्याच्यामध्ये नेत्र तपासणी असेल, मोतीबिंदूचे ऑपरेशन असेल, कॅन्सरचे ऑपरेशन असेल, अनेक हार्टचे ऑपरेशन असेल, अशी एक मोठी आरोग्य शिबिर माझ्या कार्यकर्त्यांनी माझ्या वाढदिवसानिमित्त राबवली. तसेच शासनाकडून येणारी जी योजना आहे, त्या योजनेमध्ये बांधकाम इमारत जे मजूर कामगार असतात, जे बिगारी कामगार असतात, जे इलेक्ट्रिक कामगार असतात, जे फॅब्रिकेशनमध्ये काम करणारे असतात, अशा माझ्या भागातील मजुरांना एक बांधकाम किट आणि संसारला यूज होणारी वस्तू, ज्याच्यामध्ये की अनेक संसारला लागणारे कुकरसारखे वस्तू असेल, पाण्याची टाकी असेल, प्लेट असेल, ग्लास असेल, अशा अनेक वस्तू त्याच्यामध्ये आम्ही किटच्या माध्यमातून, योजनाच्या माध्यमातून देत आहोत की ज्या केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेबांची जी सरकार आहे, या सरकारच्या माध्यमातून जे येणारी योजना आहे, या योजनेचा लाभ माझ्या भागातील महिलांपर्यंत, गरिबांपर्यंत, रोजगारांपर्यंत कशी पोहोचेल. महाराष्ट्रामध्ये आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, ज्यांनी ह्या योजना आणल्या, ह्या योजनेचा लाभ आम्ही ह्या गोरगरिबापर्यंत कसं पोहोचवायचं हे आज आमच्या कार्यकर्त्यांनी आमच्यामध्ये हे समन्वय आम्ही ठरवून ह्या आज माझ्या वाढदिवसानिमित्त हे सगळं आज वाटप करण्याचं आम्ही काम या ठिकाणी करत आहोत. तरी मी माझ्या कार्यक्रमाला आमचे हडपसर विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष संदीपजी दळवी, हडपसर विधानसभा मतदारसंघाचे संघटन सरचिटणीस गणेशजी घुले, पुणे शहर अल्पसंख्याक मोर्चाचे उपाध्यक्ष समीर पठाण या ठिकाणी आले, मी त्यांचे सुद्धा आभार मानतो आणि हा एक कार्यक्रम आम्ही या पद्धतीने राबवला. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.